रस्त्यावर चालताना असं वाटतं जणू निसर्ग माझ्याशी बोलतोय. पानांची सळसळ, वाऱ्याची झुळूक आणि दूरवरून येणारा पक्ष्यांचा आवाज, सगळं काही सांगतंय, थांब थोडा वेळ, माझ्याकडे बघ. ही झाडं किती शांतपणे उभी आहेत ना? कधी काही मागतच नाहीत, पण सगळ्यांना देतात हवा, सावली आणि शांतता. आपण मात्र निसर्गाकडून घेतच राहिलो, देणं विसरलो. या ओढ्याचं पाणी सांगतं, मी वाहते, थांबत नाही, कारण जीवन म्हणजे प्रवाह. किती साधं वाक्य, पण किती खोल अर्थ. सूर्य मावळतो, दिवस संपतो, पण निसर्गाचं सौंदर्य कधीच संपत नाही. प्रत्येक संध्याकाळ सांगते, अंधारानंतर पुन्हा प्रकाश येतोच. आज या रस्त्यावर चालताना जाणवलं, निसर्ग फक्त दिसत नाही, तो ऐकवतोही. फक्त मन शांत असलं पाहिजे. कधी कधी रस्ता संपतो असं वाटतं, पण खरं म्हणजे प्रवास आता सुरू होतो. निसर्गानं जे शिकवलंय ते आता आपल्या जगण्यात उतरवायचं आहे. निसर्ग म्हणतो, मी तुझ्या बाहेर नाही, मी तुझ्या आतही आहे. जेव्हा तू हसतोस, मी फुलतो. जेव्हा तू झाडं लावतोस, मी श्वास घेतो. हा रस्ता इथे संपत नाही, हा तर निसर्गाशी नव्या नात्याचा आरंभ आहे. थोडा वेळ स्वतःसाठी, थोडा वेळ पृथ्वीसाठी. निसर्ग बोलतोय, आता आपल्या उत्तराची वेळ आली आहे.